ज्या व्यक्तींना डायबिटीजच्या समस्या आहेत त्यांनी बिनधास्तपणे आजपासूनच मणिपूर चक्र साधना करायला सुरुवात करा. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. नमस्कार, आपण सप्तचक्राविषयी माहिती पाहतो आहे आणि सप्तचक्रांमध्ये आपण मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र पाहिलं. आज आपण पाहतो आहे मणिपूर चक्र. आपल्या शरीरामध्ये मूलाधारापासून सहस्रार चक्रापर्यंत जे 7 चक्र आहे याच्यामध्ये तिसरं चक्र मणिपूर चक्र. एक्झॅक्ट आपल्या नाभीच्या वरती किंवा काही ठिकाणी थोडंसं किंचित वर त्याचं स्थान सांगितलेलं आहे. तर हे आहे आपल्या शरीरातलं मणिपूर चक्र. याचा रंग जो आहे तो पिवळा सांगितला गेलेला आहे आणि ह्या चक्राला भयचक्र असं देखील म्हणतात. आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त भीती किंवा अजिबात आपण कोणालाही न घाबरणं म्हणजे निर्भय असणं खूप जास्त, याचं कारण काय असतं तर ते आपल्या मणिपूर चक्राचं डिस्टर्बन्स. त्यामुळे बारीक बारीक गोष्टींची जर भीती वाटत असेल तर निश्चित समजून जायचं की आपल्याला मणिपूर चक्राचं त्याच्यावरती काम करणं फार गरजेचं आहे. बरेच व्यक्ती अनेक लहान लहान गोष्टींना घाबरतात किंवा आपण असं म्हणतो ना की आपल्या पोटामध्ये आनंदाने देखील गोळा येतो आणि भीतीमुळे देखील गोळा येतो. हे गोळा आणण्याचं काम कोण करतं तर ते मणिपूर चक्र करत असतं. त्यामुळे ज्या लोकांना समस्या आहे की बऱ्याच वेळेला असं होतं की एखादा प्रसंग आठवला किंवा एखादा प्रसंग कानावर पडला तर त्या लोकांना पटकन पोटामध्ये कळ येते किंवा त्यांना कंट्रोल राहत नाही. याचं एक कारण म्हणजे मणिपूर चक्र डिस्टर्ब आहे. हा आपण विचार करणं तितकंच गरजेचं आहे. आपण सप्तचक्रांमध्ये मणिपूर चक्राविषयी जी सखोल माहिती अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये पाठवलेली आहे ती देखील तुम्ही पाहू शकता. डॉक्टर नचिकेत दीक्षित मणिपूर चक्र हे जर तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला त्याविषयीचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील आणि अजून डिटेलमध्ये आपल्याला अभ्यास त्या माध्यमातून करता येईल. तर असं हे मणिपूर चक्र आपल्या शरीरामध्ये अजून एक महत्त्वाची भूमिका बजावत असतं आणि ते म्हणजे मणिपूर चक्राचा जो होल्ड आहे किंवा कंट्रोल आहे तो असतो आपल्या पँक्रियावरती म्हणजे स्वादुपिंडावरती. आपल्या पँक्रियामधून नेहमी इन्सुलिन नावाचं एक हार्मोन स्त्रवतं आणि याच्यामध्ये बिघाड निर्माण झाला तर आपण म्हणतो की त्या व्यक्तीला मधुमेह म्हणजे डायबिटीज झालेला आहे. ज्या व्यक्तींना डायबिटीजच्या समस्या आहेत त्यांनी बिनधास्तपणे आजपासूनच मणिपूर चक्र साधना करायला सुरुवात करा. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला जाणवेल का जे काही मधुमेहासंबंधितल्या समस्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की मधुमेहामुळे, डायबिटीसमुळे लोकांच्या जखमा कमी होत नाही किंवा बऱ्या होत नाही, त्या देखील बऱ्या करण्याचं काम मणिपूर चक्र करतं हे पाहण्यात आलेलं आहे. असं हे अतिशय प्रभावी मणिपूर चक्र आहे. आपल्या नाभीवरती पिवळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं आहे असं इमॅजिन करून डोळे बंद करून राम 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 असा जप करायचा. तुम्हाला जाणवेल की आपल्याला खूप उत्साह लगेच जाणवतो. मी खूप वेळा असं होतं माझ्या बाबतीत देखील की एखादं काम करायचं असतं पण आत्ता नको, नंतर करूया, थोड्या वेळाने करूया, नाही जमणार किंवा मग ठीक आहे. त्यावेळेला मी अगदी 3 ते 4 मिनटं डोळे बंद करून मणिपूर चक्र करतो आणि लगेच उत्साह शरीरामध्ये संचारतो. तर आपल्या बाबतीत असं घडत असेल की उत्साह वाटत नाही आहे तर डोळे बंद करा, थोडा वेळ मणिपूर चक्राचं ध्यान करा, लगेच तुम्हाला जाणवेल की आपल्याला एनर्जी मिळालेली आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या बाबतीमध्ये, आपल्या शरीरामध्ये मणिपूर चक्राच्या माध्यमातून पॉझिटिव्ह घडत असतात. हे मणिपूर चक्र अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय प्रभावी आहे. याला ॲक्टिवेट करणं देखील तितकंच गरजेचं आहे, तितकंच आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या जीवनाविषयी आनंद व्यक्त करून देण्याचं काम कोण करतं तर ते मणिपूर चक्र करतं, निर्भय आपल्याला बनवतं. याच अनुषंगाने दिनांक 20 ते 21 सप्टेंबर 2024ला आपण एक कार्यक्रम करतो आहे झूम लाईव्हवरती ऑनलाईन, तो आहे Larger than Life. आपलं शरीर, आपलं जीवन, आपलं आयुष्य आपल्याला अजून कसं छान करता येईल, आपलं आयुष्य आपल्याला कसं अजून हायेस्ट लेवलचं करता येईल, या सगळ्यांची माहिती त्याच्यामध्ये असणार आहे. आपण प्रत्येक वेळेला स्वतःला कमी लेखतो, कमी समजतो, या सगळ्यांचा विचार देखील आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून करता येणार आहे आणि आपल्याला आपलं जीवन अजून खूप छान करता येणार आहे, उन्नत करता येणार आहे, आपलं आपलं व्यक्तिमत्व वाढवता येणार आहे. तर हा कार्यक्रमाला तुम्ही नोंदणी नक्की करा. अतिशय अल्प फी आहे. 2 दिवस आपण एकत्र असणार आहोत रात्री 8 वाजता, तर तुम्ही नक्की याचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ मला कसा वाटला नक्की सांगा. आपल्या आजूबाजूला देखील, ओळखीमध्ये देखील असे अनेक व्यक्ती असतात की ज्यांना मधुमेह आहे, की त्यांना बारीक बारीक गोष्टींची भीती वाटते, त्रास वाटतो, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. जाता जाता एवढंच सांगतो की निर्भयी बना. धन्यवाद.